तिकुंडी तालुका जत जिल्हा सांगली येथे द्राक्षबागाचे अवकाळी पावसाने एक कोटी रुपयाचे नुकसान, पंचनामे करून तातडीने मदत द्या, येथील शेतकऱ्यांनी केली जोरदार मागणी. तिकुंडी तालुका जत जिल्हा सांगली येथे गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या प्रचंड मोठ्या अशा अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांच्या बागा जमीनदोस्त झालेल्या आहेत. त्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून एकूण तिकुंडी गावातील वीस शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे असे नुकसान झाले आहे. त्यामध्ये एकूण एक कोटी रुपयाचे नुकसान झाले असून याबाबत अद्यापही पंचनामे झालेले नाहीत. याबाबत येथील माजी उपसरपंच मुत्तू वडियार यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितले की आम्ही याबाबत महसूल विभाग व कृषी विभागाला कळवले असले तरी वरून कोणतेही आदेश नसल्याचे येथील अधिकारी सांगत आहेत. याबाबत जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली असून त्यांनी तातडीने पंचनामा करण्याचे आदेश महसूल व कृषी विभागाला दिल्याचे सांगितले असून याबाबत येत्या दोन दिवसात पंचनामे सुरू होतील असा अंदाज आहे. याबाबत आम्ही जतचे प्रांताधिकारी माननीय अजयकुमार नष्टे यांच्याशी दूरध्वनीवरून आज चर्चा केली असता येत्या दोन दिवसात आम्ही पंचनामा करण्याचे आदेश महस महसूल विभाग व कृषी विभागाला दिले आहेत. मात्र अद्यापही वरून कोणतेही आदेश नसल्याचे त्यांनी सांगितले. मात्र येथील शेतकऱ्याचे प्रचंड मोठे असे नुकसान झाले आहे. दरवर्षी जत तालुक्यामध्ये अवकाळी पावसाचा दणका शेतकऱ्यांना बसतोय. गेल्या पाच ते सहा वर्षापासून मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे येथील शेतकऱ्याचे कंबरडे मोडलेले आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी झालेले पंचनाम्याचे पैसेसुद्धा अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती अगदी विकत पाणी आणून येथील शेतकऱ्यांनी आपल्या बागा जगवलेल्या आहेत. त्यामुळे सोसायटी व बँकेची मोठ्या प्रमाणात कर्जे काढलेले आहेत. द कृषी दुकानदारांच्याकडून सुद्धा काही शेतकऱ्यांनी कर्जे काढून तेथून औषधं या ठिकाणी मारलेले आहेत. मात्र या अवकाळी पावसाने या शेतकऱ्याचे प्रचंड असे मोठे नुकसान झाले आहे. अंदाजे एक कोटीपेक्षाही जादा नुकसान फक्त तिकुंडी गावामध्ये झालेले आहे. मात्र या परिसरातील अनेक गावामध्ये अवकाळी पावसाचा दणका बसलेला आहे. आज टी व्ही वन मराठीच्या टीमने तिकुंडी येथे भेट देऊन याची पाहणी केलेली आहे. त्यामुळे महसूल प्रशासन असेल किंवा कृषी विभाग असेल या ठिकाणी भेट देऊन तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी या ठिकाणी होत आहे.
काल सोमवारी रात्री बारा वाजता जोरात अवकाळी पावसामुळे आणि एवढं वारं जोरं होतं आणि गारपीट पण झालेलं आहे. त्या गारपिटामुळे आणि वाऱ्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची बागा इथं पडलेली आम्हाला दिसत आहे.
आणि जवळजवळ तीन वर्ष झालं कोरोना काळापासून शेतकऱ्यांचा बागेला रेट बी नाही आणि काय पुरवडल्यासारखं असं काय शेतकऱ्याला दर बी मिळत नाही. आणि त्यामुळं आता ह्या वर्षी पाऊस चांगलं झालं होतं, चांगलं झालं आणि बाग पण चांगले आलेले आम्हाला दिसत आहे. तरी अवकाळी पावसामुळं एवढं नुकसान झालं शेतकऱ्यांचे. जवळजवळ आपलं तिकुंडी म्हणा, कागनरी म्हणा, जवळजवळ इथं आपलं संख, पंचवन बोबला, भिवर्गी, सर्रास आपलं सराउंडिंग एरियामध्ये जवळजवळ दहा बारा गावात एवढं नुकसान झालं की शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचे नुकसान झालेलं काल आम्हाला दिसून आलेले आहे. आणि काडी तयार शेतकऱ्याला एवढं अडचण आहे की काडी तयारी करताना देखील टँकरनं पाणी घालून एक एकर बाग ठेवायचं म्हटलं तर जवळजवळ शेतकऱ्याला पाच ते सहा लाख रुपये खर्च येत आहे. एवढं खर्च करून देखील सुद्धा आज आम्हाला हे परिस्थितीमध्ये शेतकरी जगायचं कसं, हे शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीला अडचणीचा सामोरं करावा जा करावं लागते. त्यामुळं मी आज विनंती करतो, शासनाला विनंती करतो, योग्य ती सर्वे करून हे पडलेले बागा सर्वे करून ताबडतोब सर्वे करून ज्या शेतकरीचं नुकसान झालेलं आहे योग्य ते त्या शेतकरीला भरपाई मिळावे एवढं मी शासनाला विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.